विहिरीतील पाण्याला अक्षरशः उकळी फुटली आणि नंतर त्याने तळ गाठलं. आजही भूगर्भात अनेक रहस्य दडलेली आहेत. याचेच एक उदाहरण गोरेगाव तालुक्यातून पुढे आलेले आहे. आता या गावामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसांपासून विचित्र घटना घडत आहे. मग गावातील एका विहिरीतील पाण्याला उकळी येऊन विहीर काठोकाठ भरल्याचे व दोन दिवसानंतर त्या विहिरीने तळ गाठल्याची आश्चर्यकारक घटना पुढे आली. तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सुरू झालेल्या या घटनेचा उलगडा होण्यापूर्वीच सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी विहिरीतून विचित्र आवाज येत होते आणि पाण्याला उकळी फुटून पाणी त्यानंतर तळ गाठत होते. विहिरीने तळ गाठल्याचे दिसून आले. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. ही आश्चर्यकारक घटना पाहण्यासाठी शेजारील गावातील नागरिकांनी त्या गावाकडे आपला मोर्चा वळवला. आता वीस वर्षापूर्वी विहिरीचे बांधकाम करण्यात आले होते. या विहिरीच्या पाण्याचा संपूर्ण गावाला पुरवठा करण्यात येत होता. दरम्यान गाय तेथील गावातील गावकऱ्यांच्या मते काही महिन्यांपासून या विहिरीत विचित्र घटना घडत असून विचित्र विहिरीतून वेगवेगळे आवाज येऊ लागले. त्यातच गेल्या मार्च महिन्यात विहिरीत स्फोट होत होत असल्याचं समोर आलं. स्फोट होत विहिरीतील दगडाचे तुकडे शेजारील घरावर उडाले होते. या घटनेत गावातील मुकेश टेंबरे नावाचा युवकही जखमी झाला होता. आता ग्रामपंचायत प्रशासनाकडून घटनेची माहिती संबंधित विभागाला देण्यात आली आहे. अशातच तेवीस ऑगस्ट रोजी सर्वत्र पोळा सण साजरा केला होता आणि साजरा करत असताना सायंकाळच्या सुमारास अचानक विहिरीतून विचित्र आवाज येऊ लागला होता. गावकऱ्यांनी विहिरीत डोकावून पाहिले असता विहिरीतून उकळते पाणी वर आल्याचे दिसले. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली. संपूर्ण गाव विहिरीतील ही घटना पाहण्यासाठी एकत्र झाला. दरम्यान सतत दोन दिवस हा प्रकार सुरू असताना या घटनेचा उलगडा होण्यापूर्वी सकाळी सकाळच्या सुमारास पुन्हा विहिरीतून विचित्र आवाज येऊ लागला. गावकऱ्यांनी पुन्हा विहिरीची पाहणी केली. यावेळी त्यांना दोन दिवसांपूर्वी वर आलेल्या पाण्याने विहिरीचे तळ गाठल्याचे दिसून आले. या घटनेमुळे गावात कुतूहल निर्माण झाले. तर विहिरीतील पाणी उकळून वर येणे व नंतर संपूर्ण पाणी तळाला जाणे या घटनेमुळे दहशतही निर्माण झाली. दरम्यान घटनेची माहिती संबंधित विभागाला देण्यात आली. तेव्हा तपासानंतर हाच उलगडा समोर येणार आहे असं सांगितलं जात आहे. यापूर्वी अशी कुठलीही घटना कधीही घडल्याची नोंद विभागाकडे नाही. गोरेगाव तालुक्यातील या घटनेतील नेमके काय सत्य आहे हे घटनास्थळावर जाऊन तपास केल्यानंतरच पुढे येईल. अशा प्रकारे विहिरीतील पाण्याला उकळी येऊन विहीर काठोकाठ भरल्याचे व दोन दिवसानंतर त्या विहिरीने तळ गाठल्याची आश्चर्यकारक घटना पुढे आली. तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सुरू झालेल्या या घटनेचा उलगडा होण्यापूर्वीच सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी विहिरीतून विचित्र आवाज येत होते व तेथील पाणी आटून विहिरीने तळ गाठल्याचे दिसून आले. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये एक वेगळी चर्चा निर्माण झाली. गावकरी थोडेसे घाबरले. ही आश्चर्यकारक घटना पाहण्यासाठी शेजारील गावातील नागरिकांनी त्या गावाकडे आपला मोर्चा वळवला. परंतु या संपूर्ण जो प्रकार आहे तो आता विभागाकडे सो सोपवण्यात आलेला आहे आणि त्यानंतर विभाग याची चौकशी करणार, तेथील जे भूसंदर्भ आहे त्याचा अभ्यास करून या संपूर्ण घटनेचा मग तपास करणार आहेत आणि ते आपल्या पुढे मांडणार आहेत की नक्की बाबा असं का घडत आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.